नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत बोरीला. येरखेड्याच्या पुढे 1-2 किलोमीटरवर गाव आहे बोरी म्हणून. त्या गावाला आला माल काढायला. आता एक 2 मिनिटातच पोहोचणार आहोत, कच्च्या रस्त्याला आहोत. तर फळावर गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू की माल कसा आहे आणि काय आहे, कसा आहे, दिला आहे, काय आहे ते सगळं सांगू शकतो. मित्रांनो, आता आलो आम्ही प्लॉटवर. तर बघा, हे बघा, इकडं गाडी कॅरेटची येऊन उभारली आणि बघा तिकडे प्लॉट आहे. तर आता जाणार आम्ही उतरून. तर आता बघा मित्रांनो, हे बघा लेबर उतरायला चालू आहे. आता चाललो आम्ही.
काय फडे गडची का?
ए, चालू रे, उतरा उतरा भेना चल. 4 वाजले आता आपले नाही. मित्रांनो, ट्रॅक्टर आमचा रस्ता नाही म्हणून ट्रॅक्टर आणायला गेले शेतकरी, तरी आम्ही लेबर सगळे खांद्यावर कॅट घेऊन चाललो. ट्रॅक्टर आल्यावर पुन्हा रस्ता तयार होतो.
थांब करा, फायनली आम्ही पोचणार आहे.
काय करू.